मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे 2 जुलै ची खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना शेवटी महत्त्वपूर्ण योजना लागू, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये आपण मित्रांनो स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना कार्यान्वित. कोणती योजना कार्यान्वित आहे? या योजनेच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला? शासन निर्णयात लागू केलेल्या योजना कोणती आहे? या योजनेमध्ये कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? या योजनेतील संपूर्ण फायदे जाणून घेण्यासाठी उपरोक्त प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. या माहितीच्या संदर्भामध्ये ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे नमूद करण्यात आले आहे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण म्हणजे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना निर्णयामध्ये नमूद योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून 30/6/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैयक्तिक विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजना अंतर्गत विमा दाखल करताना शासन निर्णय दिनांक 11 ऑगस्ट 2017 रोजीच्या शासन निर्णयामधील जोडपत्र 5 मध्ये नमूद करण्यात आलेली सर्व कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमे दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रे नमूद करण्याबाबत सोबत पुढे नमूद करण्याच्या अटी आणि शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. आणि ज्या अटी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. एक, यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन म्हणजे नॉमिनेशन पत्र दिले नसेल तर अशा प्रकरणी त्यांनी त्यांचे नामनिर्देशन पूर्णतः अथवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकारी प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी तसेच वारस प्रमाणपत्रात नमूद करण्यात आलेल्या वारसापैकी विमा रक्कम उचित व्यक्तीस अथवा विभागाने देणे देण्याकरिता कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर निर्गमित करण्यात आलेल्या संमतीपत्र 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर वारसदारांना अज्ञान असल्याची बंधनपत्र 500 रुपये स्टॅम्प पेपरवर दाखल करणे आवश्यक आहे आणि ॲफिडेव्हिट करणे आवश्यक आहे. 2 कागदपत्रे कार्यालयात साक्षांकित करणे आवश्यक आहे. तसेच अपघात विमा दाव्याची रक्कम सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्यासाठी योजना रद्द करण्यात आलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थीचे नाव असणे आवश्यक आहे. तिसऱ्या नंबरची अट आहे SDM व्हेरिडिक्टच्या अंतिम तपासणीचा अहवाल चार्ज शीटशी दाखल करण्यात आला नसल्यास आकस्मिक मृत्यू झाल्याची दाखल करण्यात आले असताना उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करणे आवश्यक आहे. 4 विमा अधिनियम 1938 कलम 64 ने काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. म्हणजेच 1938च्या कलमामधील 64 चा नियम जो आहे तो बंधनकारक आहे. जर विमा वर्गणी कपात होत नसेल अशा प्रकरणी विमा ग्राह्य धरला जाणार नसल्याचेही नमूद करण्यात आले आहेत. आणि अशा रीतीने करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ सबस्क्राईब केला आहे. ही महत्वाची माहिती असल्यामुळे Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.